हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. छान अशी ना सकाळची सुरुवात ना आज ना तुपातल्या शिरापासून केलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे ना तूप टाकून ना रवा वगैरे भाजून घेतलेला आहे आणि मी आज ना तुमच्याशी ना तुपातल्या शिराची ना recipe शेअर करणार आहे. चला तर मग मी आता ना तुमच्याशी ना recipe शेअर करते. छान असा ना मी तूप टाकून ना मी इथे कढईमध्ये रवा भाजून घेते आणि इथे ना तुम्ही पाहू शकता थोडासाच मी इथे shira बनवायला घेतलेला आहे. तर दुसऱ्या शेगडीवरती ना पाणी पण ठेवलेलं आहे आणि चला छान इथे रवा भाजला आणि नंतर ना मी थोडं थोडं पाणी टाकत ना मी एक चमच्याच्या साहाय्याने ना रवा फिरवून घेतला, कारण जेणेकरून ना रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि शिऱ्याला ना थोडंसं जास्तीचंच पाणी लागतं आणि म्हणून इथे ना मी अगोदरच ना गरम पाणी करून घेतलेलं आहे. जेवढं लागेल तेवढंही या शिऱ्यामध्ये ॲड करायचा आणि छान असा ना रवा शिजल्यानंतर ना नंतर मग आपण साखर ॲड करायची. मी इथे ना रवा शिजला की नाही म्हणून चेक करत होते आणि नंतर इथे ना मी साखर ॲड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान इथे ना आपला shira बनलेला आहे. अजिबात ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे बनलेल्या नाहीत. आणि नंतर ना मी काजू बदाम ना काप टाकलेला आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा ना आपला shira बनलेला आहे. आणि असाच मी बनवते आणि तुम्ही कसा बनवता ना shira मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला इथे ना नाश्ता वगैरे झाला शिऱ्याचा आणि नंतर ना इथे मी मेथीची भाजी बनवून घेतलेली आहे आणि नंतर ना इथे मी तर इथे ना मी नंतर ना इथे ना गरगट्टा बनवायला घेतलेला आहे. छान असं ना मी पालक आणि गरगट्टा शिजून घेतलेला आहे कुकरला. तर इथे ना नंतर ना मी पातेल्यामध्ये तेल गरम झालं, भरपूर सारा असं ना लसूण टाकलेला आहे आणि जिरं, मोहरी आणि कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा ॲड केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय छान अशी ना फोडणी परतून घेऊया आणि नंतर ना इथे मी कुकरला ना डाळ पालक वगैरे टाकून ना मी शिजवलेला आहे. गरगट्टा म्हटले की नाही थोडीशी हिरवी मिरची असेल ना खूप छान आणि टेस्ट अशी ना आपला गरगट्टा लागतो बरं का. तर इथे ना मी थोडीशी हळद पण टाकलेली आहे. तर इथे ना तुम्ही पाहू शकता आपला ना पालक वगैरे ना खूप छान शिजलेला आहे आणि डाळ पण ना खूप छान शिजलेला आहे. तर त्यासाठी इथे बघा तुम्ही पाहू शकता मी शिजलेला ना पालक वगैरे होतं, डाळ वगैरे ना ती ॲड केली आणि थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर नंतर बघा इथे तुम्ही पाहू शकता छान इथे ना आपला गरगट्टा आता शिजतो. एक 5 मिनिटामध्ये ना छान याला ना त्या गरगट्ट्याला उकळी येते. तर ह्याच्यामध्ये ना आपण चवीपुरतं थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. अगोदर शिजताना पण मी थोडंसं मीठ ॲड केलं होतं, मग आता मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर इथे ना सकाळ सकाळी बघा शौर्यचं चाललेलं आहे योगा वगैरे करणं.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
तर इथे ना तुम्ही पाहू शकताय ना, बाबाने ना छान अशी ना मळ्यातली ना कवळी कवळी ना अशी घेवडा आणलेला आहेत. तर यंदा ना आम्ही खूप म्हणजे खूप खूप घेवड्याची भाजी खाल्लेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय खूप हिरवीगार आणि अशी ना घेवड्याची शेंग आहे आणि दोन ना घोसाळ पण निघलेले आहेत. तर इथे चला आता घेवड्याच्या शेंगा आहेत तर छान असं ना निवडून वगैरे घेऊया आणि खूप छान याची भाजी पण होते बरं का. तर तुमच्याशी ना मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना घेवड्याची भाजीची recipe नक्की शेअर करेन. तर इथे ना एक टोपलीभर निघलेले आहेत. 4 दिवसाला एक एवढी ना ही टोपली निघालेली आहेत घेवड्याची शेंगाची. तर खूप छान आपल्या मळ्यातले ना ताजे ताजे अशा घेवड्याच्या शेंगा आहेत. नाहीतर एरवी ना थोडा अर्धा किलो 1 किलो आपण अशा ना घेवड्याचे शेंग आणतो, पण बरीच अशी घेवडं निघालेले आहेत.
सकाळच्या 9 वगैरे वाजलेल्या आहेत आणि 9 वाजले आहेत आणि इथे ना माझा स्वयंपाक पण झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी ना दोडक्याची भाजीच बनवलेली आहे मी. मला न आवडणारी अशी नाही दोडक्याची भाजी आहे बरं का. इथे मी दोडक्याची भाजी बनवलेली आहे आणि चपात्या पण बनवून झालेल्या आहेत. पूर्ण इथे ना स्वयंपाक वगैरे बनवून झाला. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता मस्त अशा ना.
तर इथे ना मी स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला आणि नंतर ना इथे किचन ओटा वगैरे साफ करून घेतलेला आहे. तर चला आता भांडी पण घासायची बाकी आहेत. तर नाही म्हटलं तरी ना आता 9:15 9:30 वाजले आहेत. तर खूप छान म्हणजे सकाळचा असं स्वयंपाक वगैरे त्या त्या वेळेत आपली कामं झाली तर ना आपल्यालाही छान वाटतं. आणि नंतर इथे ना मी किचन ओटा वगैरे पुसून घेतला आणि गॅस पण ना भाज्या वगैरे बनवलेल्या असतात ना, फोडणी वगैरे सर्वीकडे पसरलेलं असतं, तेही मी इथे पुसून वगैरे घेतलं. आणि नंतर ना इथे मी भांडे पण घासायला घेतलेले आहेत. आपण तर स्वयंपाक बनवला भरपूर सारे अशी भांडी पडतात.
आले आहेत.
तर मी इथे ना किचन ओट्यावरतीच ना इथे बेसिनमध्येच ना सर्व भांडे वगैरे घासून घेते आणि जास्तीचे भांडे असेल तरच मी बाहेर वगैरे नेऊन ना भांडे घासून घेते. तर चला आता ना डिरेक्टली मी तुमच्याशी ना सायंकाळीच भेटते शौर्याचा होमवर्क आणि
काय वाचायला लावले ते का बघू
हे खालचं.
एक मिनटं. ओके, हे शौर्याचा होमवर्क दिला टीचरनी, त्यांना प्रॅक्टिस घ्यायला लावलेला आहे. तर चला शौर्य वाचून दाखवतो ना व्यवस्थित व्यवस्थित.
हो.
तिकडे सरक, तिकडे सरक ना बाजूला. हां बशा.
A pen, it is a pen. It is my pen. It is my red pen.
Shaurya, what is your full name?
Shaurya Sachin Khadakhade.
What is your father name?
Sachin Mahadev Khadakhade.
What is your mother name?
Savitra Sachin Khadakhade.
हां. What is your school name?
Vidya Vikas English Medium School.
What is your grandfather name?
Mahadev.
What is your grandmother name?
Mahadevi.
What is your surname?
Khadakhade.
Where did you live? I am in live.
Sarega.
Very good. What is your favourite colour?
Red.
What is your favourite dish?
Idli.
What is your favourite game?
Cricket.
Very good.
तर इथे ना मी सायंकाळ शौर्याचा होमवर्क वगैरे घेतला आणि नंतर ना तोच करतो, थोडंसं त्याला रिव्हिजन वगैरे घेतलं आणि सायंकाळचा ना थोडा स्वयंपाक बनवायचा आहे, दाल चावल बनवायचा आहे किंवा dalchabhat पण म्हणू शकता तुम्ही. आणि इथे ना मी अर्धी वाटीला मसूर डाळ घेतलेला आहे, एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटीला मूग डाळ घेतलेली आहे. तर आता नाही मी डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि नंतर ना मी पाणी ॲड केलं आणि त्याच्यामध्ये ना चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं आणि थोडीशी हळद आणि तेल टाकलेलं आहे. आणि आता ना हे कुकरला लावून घेते मी आणि नंतर ना मला भाताची पण तयारी करायची आहे. तर जिरा भात बनवायचा आहे दाल चावलमध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता मी काय जास्तीचे ना खडे मसाले टाकणार नाही, कारण शौर्याला ना खडे मसाले जास्त तिखट लागतं ना, म्हणून त्याला साठी ना मी ते खडे मसाले मी स्किप करते. तुम्हाला जर खडे मसाले टाकायचे असेल त्यांना तुम्ही वापरू शकता. तरी ते ना मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि नंतर नाही ते मी 4-5 वाटी ना पाणी ॲड केलं आणि ते बघा तांदूळ पण ना स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. 3 वाटी मी ते तांदूळ घेतलेले आहे आणि 6 वाटी ते मी पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला थोडासा हा मोकळा भात बनवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि छान अशी ना पाण्याला उकळी आल्यानंतरच ना आपण तांदूळ ॲड करायचे आहेत, नाहीतर तसं टाकलं ना आपले भात ना गिचका होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता छान इथे ना आपल्या भाताच्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि नंतर ना मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं होतं ना ते ॲड केलं तांदूळ आणि ते बघा एक 10 मिनिटांमध्ये आपला भात तयार पण होतोय आणि उकळी आली आणि छान वरती ना एक थाळी झाकायची आणि 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकताय. आणि इथे बघा मी चेक करायला घेतलेला आहे भात, तर खूप मस्त शिजतोय. तर चला आणखीन इकडे डाळ पण शिजलेली आहे आणि तर इथे ना मी तांदूळ शिजला की नाही चेक करत होते भात. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय कुकरची शिट्टी आणखीन थोडंसं डाळ कच्ची पक्की असते म्हणून मी आणखीन एक 5 मिनिटांना कुकर तसंच ठेवला आणि कुकर थंड झाल्यानंतरच ना मी दाल बनवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला भात ना खूप छान असा मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. तर इथे ना मी कोथिंबीर इथे कट करून घेते. तर दाल चावलला पण आपल्याला भाताला पण कोथिंबीर पाहिजे आहे आणि डाळीला सुद्धा ना कोथिंबीर लागते म्हणून मी इथे ना कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि एक टोमॅटो आणि एक कांदा आणि एक मिरची घेतलेली आहे. तर डाळमध्ये फोडणीला देण्यासाठी ना मी एवढे ना कांदा आणि एक टोमॅटो ना बारीक कट करून घेतला आणि एक मिरची पण घेतलेली आहे. तर चला छान असे ना सर्व आपण ना डाळीची तयारी केलेली आहे फोडणीसाठी.
तरी त्यांना सर्व साहित्य मी ना कट करून घेतलेलं आहे, कांदा टोमॅटो वगैरे. तर छान चला आता ना आपण डाळीला छान असा तडका देऊया. तर इथे ना मी कढई घेतलेली आहे आणि नंतर ना इथे मी 2 चमचे ना तेल ॲड केलेलं आहे. तर नंतर ना याच्यामध्ये ना जिरं टाकून घेतलं आणि मोहरीही टाकली. मोहरी छान अशी तडतडली ना नंतर त्याच्यामध्ये ना आपण थोडासा लसूण ॲड करायचा आहे आणि नंतर ना मिरचीचे काप आणि कांदा टोमॅटो ते पण ॲड करायचं आहे. थोडंसं ना लसूण आणि मिरची ना छान अशी तडतडली ना थोडंसं सोनेरी रंग आल्यानंतरच आपण ना याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे ना आपल्या लसणाला कलर आलेला आहे. आणि नंतर ना याच्यामध्ये मी कांदा ॲड केला आणि थोडीशी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. आणि आपले घरगुती मसाले याच्यामध्ये ना घरगुती मसाले आपलं थोडंसं ना काळं तिखट आणि बॅडगीचं तिखट टाकलं आणि थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर छान अशी ना इथे आपण डाळीसाठी ना फोडणी बनवलेली आहे. तर dalchabhat बनवणार आहे मी. तर काही ठिकाणी ना दाल चावल पण म्हणतात त्याला. तर 2-3 मिनटं ना तेलामध्येच असंच परतून घ्यायचं, कारण छान असं ना त्या फोडणीला तेल सुटेपर्यंत. तर इथे बघा तुम्ही मसाला पाहू शकताय, खूप छान इथे ना आपला मसाला तयार झालेला आहे. आणि नंतर ना मी डाळ ना कुकरमध्ये अशी घोटून वगैरे घेतली आणि नंतर इथे बघा तुम्ही पाहू शकताय कढईमध्ये ॲड केलेली आहे. खूप छान असा ना हा दाल तडका होतो बरं का. आणि याच्यामध्ये ना तुम्ही दुधी भोपळा पण ॲड केला ना खरंच खूप छान आपल्याला ही डाळ होते. पण माझ्याकडे दुधी भोपळा नव्हता म्हणून मी असंच ना मी डाळ बनवलेली आहे. तर सायंकाळी ना जास्तीचा स्वयंपाक लागत नाही, तर असा ना आपण दाल चावल बनवलेला आहे. खूप छान लागतो बरं का आणि खायला एकदम टेस्टी. आणि सायंकाळी अशी अजिबात भाजी भाकरी वगैरे करण्यापेक्षा ना असे दाल चावल बनवलं ना खूप छान. आणि इथे ना मी तडका देते ह्याच्यासाठी भातासाठी. तर मी तुम्हाला म्हटलं होते की दाल चावल बनवणार आहे. तर 1-2-1.5 चमचा ना इथे मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना जिरं टाकलं 1 चमचा भरपूर सारं. आणि इथे ना भातावरती मी ते ओतलेलं आहे की जिरा आणि तेल. आणि नंतर ना इथे ह्याच्यावरतीच ना कोथिंबीर पण ॲड करणार आहे. भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची, खूप छान लागते बरं का असा जिरा भात. आणि थोडंसंच मीठ टाकायचं वरून थोडंसं, कारण ऑलरेडी आपण भातामध्ये पण मीठ टाकलेलं असतो म्हणून आपण नाही ते थोडंसंच मीठ टाकायचं. खायला एकदम जबरदस्त आणि छान लागतं बरं का. आणि मी पण ना अशी पहिल्यांदाच बनवलेलं आहे dalchabhat म्हणून. तर चला आता ना सर्वांना देते जेवायला, गरमागरम सर्वजण वेटिंगवरती आहे दालच्या खाण्यासाठी. अगोदर ना मी भात शिजून घेतला होता आणि नंतर ना हे जिरं आणि कोथिंबीर आणि मीठ वगैरे ॲड केलेलं आहे, त्यामुळे ना खूप छान लागतं बरं का, टेस्टी लागते. आणि इथे ना आपलं ना डाळ तयार झालेलं आहे. तर वरून मी थोडीशी ना कोथिंबीर ॲड केली आणि खूप छान इथे ना आपला dalchabhat तयार झालेला आहे. तर चला आता ना मस्तपैकी आपण गरमागरम जेवण करून घेऊया. आणि ते तुम्ही पाहू शकता इथे ना मी भात घेतलेला आहे. तर सर्वांना जेवायला दिला आणि मी शेवटी इथे ना जेवायला घेतलेला आहे की dalchabhat. तर कमी आपण काय करायचं की सायंकाळी ना जास्तीचा स्वयंपाक लागणार नाही, तर असं ना dalchabhat तुम्ही पण नक्की एकदा बनवा. आणि मी बनवलेला dalchabhat
कशा झालेला आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.